गणेश दादा म्हणता, सोनालीताई, आता जेवण झाले माझे. Okay okay. सोनालीताई सपोर्टिंग करता. Thank you ताई, thank you supporting.
कोणाची कोणाची असं मला दे नाही.
श्यामाताई म्हणता, सोनालीताई, झालं का जेवण? गणेश दादा म्हणता, श्यामाताई, इंगळे दादा म्हणता, आजच आहे. गणेश भाऊ, सर्व लाईव्ह बंद करून टाका तुम्ही. काय झालं गणेश दादा? श्यामाताई, इंगळे दादा, आजचा आदेश आहे. गणेश भाऊ, सर्व लाईव्ह बंद करून टाका तुम्ही. बरं, चालते. सोनालीताई सपोर्टिंग, श्यामाताई सपोर्टिंग. श्यामाताई, का रडता तुम्ही? श्यामाताई सपोर्टिंग करता. श्यामाताई म्हणता, हो का गणेश दादा? <laughs> सोनालीताई म्हणता, जेवण झालं श्यामाताई? श्यामाताई supporting, thank you, thank you. सोनालीताई म्हणता, श्यामाताई, जेवण झालं का? गणेश दादा सपोर्टिंग करता, सोनालीताई सपोर्टिंग करता. Thank you, thank you ताई, thank you दादा, thank you supporting, thank you. Thank you ताई सपोर्टिंग, thank you. Ganesh दादा, thank you supporting. श्यामाताई म्हणता, सोनालीताई, हो झालं माझं जेवण. गणेश दादा सपोर्टिंग करतात, सोनालीताई सपोर्टिंग करतात. खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार सर्वांचे. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. वाजत गाजत नाचत सर्वांचं स्वागत आहे. श्यामाताई म्हणता, हो का इंगळे दादा, असं बोलतात का गणेश दादाला तुम्ही? नाही ना, मी गणेश दादाला काहीच बोलू नाही ताई. गणेश दादा चेष्टा करत आहेत. <laughs> सोनाताई सपोर्टिंग, श्यामाताई सपोर्टिंग. गणेश दादा तशीच चेष्टा करतात माझी. श्यामाताई सपोर्टिंग, सोनालीताई supporting, thank you, thank you, thank you supporting. Thank you ताई सपोर्टिंग, thank you, thank you. खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार सर्वांच्या लाईव्हमध्ये. Thank you ताई, thank you, thank you supporting, thank you. Ganesh दादा गेले का? गणेश दादा शिशवर आहे का तुम्ही? Thank you सोनालताई, thank you श्यामाताई, thank you, thank you supporting, thank you, thank you supporting, thank you, thank you.
तुझा काय करायचं?
Thank you सोनालीताई, thank you श्यामाताई. किती वाजले आता? 9:45 वाजले होय. सोनालीताई म्हणता एकच वादा इंगळे दादा. हो, एकच वादा इंगळे दादा. अनिल दादा नाही आलेला आज. सोनालीताई म्हणता इंगळे दादांचा विजय असो. हा, इंगळे दादांचा विजय असो. सोनालीताई तुमचा पण विजय असो. श्यामाताई तुमचा पण विजय असो. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. <laughs> विजय करत करत आपला विजय रथ असा निघालेला आहे आणि सर्वांचाच विजय रथ असाच पुढे जाओ. सोनालीताई म्हणता श्यामाताईंचा विजय असो. <laughs> आपल्याला सर्वांना आपला विजय रथ आता हा पुढे न्यायचा आहे हळूहळू, एक दुसऱ्याला सपोर्ट करून. एकदा आपला विजय रथ पुढे गेला की मग काही काही टेन्शन नाही. नाही का सोनालताई? श्यामाताई बरोबर ना? श्यामाताईचं चॅनल मोनोटाईज झालं वाटतं आहे ना? सोनाताई म्हणता सगळे यूट्यूबमध्ये यशस्वी हो. हो बरोबर आहे, सगळे सगळे यशस्वी हो यूट्यूबमध्ये, बरोबर आहे. सोनाताई म्हणता अगदी बरोबर आहे दादा. हो बरोबर आहे.
आपल्या हाताने करायचं आणि थोडंसं काम नाही का जमत का?
अगदी बरोबर आहे दादा. हो बरोबर आहे, अगदी बरोबर आहे ताई. बरोबर आहे. एकच नंबर. मला यायला लागला आता बसल्या बसल्या जांभळ्या.